तर कर्जमाफीसाठी मोदींच्या घरासमोर उपोषण केलं असतं, रविकांत तुपकर यांचं वक्तव्य सध्या चांगलंच चर्चेत आलंय. मी बुलढाणा लोकसभेला अपक्ष अर्ज भरला, मात्र लोकांनी 2.5 लाख मतं दिली. मला 4 विधानसभेत लीड मिळाला, 2 विधानसभेत गडबड झाली. मला पराभवाचा सामना करावा माझ्या आईची शपथ लागली. मी जर अपक्ष खासदार झालो असतो तर कर्जमाफीसाठी पंतप्रधान मोदींच्या घरासमोर उपोषणाला बसलो असतो, असं रविकांत तुपकर म्हणाले.
खासदार कोर्टात झालो हुकलो नसतो आणि मी जर अपक्ष खासदार झालो असतो ना, तर नरेंद्र मोदीच्या घरासमोर कर्जमुक्तीसाठी उपोषणाला बसलो असतो. तुम्हाला या सभा मी काहीच करू दिलं नसतं, मी डायरेक्ट तिथे कार्यक्रम राबवला असता की नाही? या सरकारला कशा गुडघ्यावर आणायचं याचं तंत्र भावना माझ्याकडे आहे. रानडुकर हे मुंबईत मंत्रालयात बसणाऱ्या डुकरापेक्षा ही खतरनाक आहे काही, त्याच्या इतकेच हे रानडुकर मस्ती आलेले आहेत. लक्षात घ्या, मुंबईतल्या रानडुकराची मस्ती उतरवली की गावातल्या रानडुकराचा, वावरातल्या रानडुकराचा बंदोबस्त होतो, हे ध्यानात ठेवा.